सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत. आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
पलूस येथील श्री ड्रायफ्रूटला आग, लाखोचे नुकसान, महिन्यात दुसऱ्या घटनेने शहरात खळबळ. शहरातील पलूस कृषी उत्पन्न बाजार समिती गाळा नंबर 3 मधील श्री ड्रायफ्रुट्स या दुकानाला शॉर्ट सर्किटने रात्री अचानक आग लागली. आगीत संपूर्ण दुकान जळून खाक झाले असून लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. शहरातील दुकान जळून खाक होण्याची ही दुसरी घटना आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांमध्ये घबराटीचे वातावरण पसरले आहे. याबाबत सागर गायकवाड, राहणार नागराळे, तालुका पलूस यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार बाजार समिती गाळा नंबर 3 मध्ये स्वाती सागर गायकवाड, राहणार नागराळे यांचे पलूस बाजार समितीच्या गाळ्यात श्री ड्रायफ्रुट्स हे दुकान गेल्या 4 वर्षांपासून सुरू आहे. रात्री नेहमीप्रमाणे दुकान बंद करून गायकवाड घरी गेल्या होत्या. रात्री दुकानाला आग लागल्याचे शेजारी असणाऱ्या लोकांच्या लक्षात आले. त्यांनी तत्काळ सागर गायकवाड यांना फोनवरून कळवले. गायकवाड यांनी तत्काळ क्रांती व किर्लोस्कर कंपनीच्या अग्निशामक गाडीला फोन करून कळवले, परंतु गाडी वेळेत पोहोचेपर्यंत दुकान जळून खाक झाले होते. आगीत सर्व प्रकारची dry fruits, computer, fridge, furniture जळाल्याने लाखाचे नुकसान झाले आहे.